घरातला उमेदवार आहे, काय पहिली प्रतिक्रिया?
निश्चितपणानं बागल कुटुंबानं गेल्या कित्येक वर्षापासून त्या ठिकाणी सर्वसामान्य सभासद असतील किंवा शेतकरी बांधव असतील, युवक सर, युवती, महिला या सगळ्या घटकांसाठी सबलीकरणासाठी प्रयत्न केलेले आहेत. आणि त्याच्यातूनच जनतेतनं मागणी आली की तुम्ही आता बागल कुटुंबियातील कोणीतरी प्रतिनिधित्व या गटातून केलं पाहिजे. मग आता आम्ही कुटुंब म्हणून काम करत असताना त्या ठिकाणी पक्ष पार्टी हा विचार न करता एक उमेदवार देऊन विकासाचं विजन घेऊन पुढे जाण्याचं काम केलं. अक्षरशः लोकांच्या प्रतिसादानं उमेदवार किंवा आम्ही एवढे भारावून गेलो अक्षरशः अजून सुद्धा आम्हाला समजत नाही एवढ्या एका निरोपावर एका रात्री फक्त निरोप दिल्यानंतर लोक एवढी कशी आली. आम्ही अक्षरशः अचंबित झालो हे सगळं बघितल्यानंतर. एवढी लोकांनी प्रतिसाद दिला आणि खऱ्या अर्थानं आपण जे म्हणालात की पुढच्या शक्ती काय आहेत काय, सर्वसामान्य जनतेला लोकांना मताचा अधिकार आहे एक आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेतच आपल्याला असा एक बहुमूल्य असं योगदान दिलंय आपल्यासाठी की अदानी अंबानी असू दे त्यालाही एक मत आहे आणि सर्वसामान्य कष्टकरी गोरगरीब असला तरीही एक मत आहे. त्यामुळे एका मताच्या जोरावर काही घडू शकतं आणि विजय तर आमचा निश्चितच असणार आहे.
आजपर्यंत ऊस आंदोलन तुम्ही केलंय, शेतकऱ्यासाठी दुधाचे आंदोलन केली, परंतु शेतकरी ही संघटनेच्या बाजूनं किंवा संघटनेला मतदान करायला येत नाही अशी परिस्थिती आजपर्यंत आपल्याला पाहायला मिळाली. आता तुम्ही काय आव्हान कराल शेतकऱ्यांना?
चळवळ आणि राजकारण ही दोन वेगवेगळे पैलू आहेत. प्रथम गोष्ट धरले तर चळवळीच्या माध्यमातून काम करायची जबाबदारी तानाजी काका चोखपणे पार पाडतायत. असा तालुक्यातला कुठला कारखाना नसेल त्याचं गावाने जाऊन आंदोलन केलं नसेल. आता काल काही लोक म्हणाले विठ्ठल कारखान्यावर आंदोलनच का झालं नाही. ज्या दिवशी विठ्ठल कारखान्यावर आंदोलन डिक्लेअर झालं त्या दिवशी सकाळी 9 वाजता त्या कारखान्याचे तत्पर असलेले MD आणि चेअरमन साहेबांच्या निरोपावर MD आले आणि लेखी दिलं त्यांनी. बरं, लेखी देऊन जर त्या कारखान्यावर गेलो तर उद्या हेच लोक म्हणायला झाली की कारखान्याला त्या टार्गेट का करतात. म्हणजे डबल ढोलकी लोक आहेत, त्यांच्यावर विसंबून आम्ही राहणार नाही किंवा त्यांच्या बोलण्याकडे या कानानं ऐकलेलं त्या कानानं दुर्लक्ष करू निश्चितपणानं. परंतु तुम्ही ज्या पद्धतीनं म्हणाला चळवळी ही सुद्धा टिकल्या गेल्या पाहिजेत. चळवळी सुद्धा खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांना कुठंतरी अडचणीच्या काळात आधार ठरतात. आणि राजकीय पक्षांचा विचार केला तर ही स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक आहे, कोणी ना कोणी लढणारच आहे. त्या ठिकाणी हार जीत आणि त्या माध्यमातून लोकांसाठी एक उमेदवार म्हणून आम्ही आधार म्हणून उभा आहोत. गेले 20 वर्ष 25 वर्ष आमच्या 3 पिढ्या झाला आम्ही तिथं राजकारण करतोय आणि हा गट आमच्यासाठी नवीन नाही, जुना गट आहे हा. त्याच्यामुळे या प्रत्येक गावामधले प्रत्येक लोक आमच्याशी परिचित आहेत, त्याच्या जोरावर आम्ही विजय निश्चित मिळवणार आहे.
काल आपल्या सहकार्याने बोलताना सांगितलं की समोरचा उमेदवार हा चळवळीतला नाही, तो कारखानदारांचा उमेदवार आहे आणि त्यांच्या बाजूने उभा राहिलेला उमेदवार आहे.
हा,
ते चळवळीत कधीच नव्हते म्हणून सांगितलं.
समोरच्या उमेदवारावर मी निश्चित बोलणार नाही, ते आमचे बांधव आहेत. परंतु जर आता एवढी बार पहिल्यांदा टीका केली म्हणून गप्प बसू, निश्चित आम्ही शांत राहू. पण पुढच्या काळात जर टीका टिप्पणी केली तर पानं कमी पडतील आम्हाला दाखवायला, एवढं आमच्याकडे पण आहे भरपूर. परंतु काय, ज्या माणसाचं आव्हान आहे त्याच्यावर बोलावं. उगा आव्हान नसणाऱ्यांना जास्त महत्व देऊ नये. पोकळ वासा उगाच वारा त्यातून भसा भसाच येणार आहे, त्याच्यामध्ये दुसरं काय नसणार आहे. त्यामुळे त्याच्यावर मी आव्हान जास्त देत बसत नाही किंवा त्यांच्यावर एक वाक्य सुद्धा मी बोलायची इच्छा माझी नाही.
युतीची शक्यता कमी वाटते आता तुमच्या वाकड्या जागेवरनं, नाही वाकड्या जागेवरनं घुसफोट व्हायची शक्यता आहे.
युती झाली पाहिजे नाही, नाही
कसं बघताय मग आता?
ते तडजोडीचं राजकारण असतं, ज्या त्यामध्ये त्यांना वरिष्ठ निर्णय घेत असतात. आता त्याच्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना बोलणं उचित नाही. जे घडेल त्या गोष्टीला आम्ही सामोरं जाऊ.
ताकद कमी पडेल कसं?
ताकद कमी पडणार नाही. ताकद आमची कुठल्या धनदांडग्यांची ताकद नाही आमच्या मागे.
आपल्यासमोर काळे यांच्यासारखे एक प्रस्थापित नेत्यांची उमेदवारी आहे, तुम्हाला त्यांची काही ही वाटत नाही का?
कारखानदार आहे घरात.
त्याच्यामुळे आमचा विजय सुकर झालेला आहे. दुसरा कोणी एखादा सर्वसामान्य उमेदवार चांगला असता तर आम्हाला आव्हान वाटलं असतं, परंतु प्रस्थापितांना जनता कंटाळी, पुन्हा प्रस्थापित जनतेला माती मारण्याचं कामच लोक करतात. त्यामुळे आमचा विजय अधिक सुकर झालेला आहे असं माझं मत आहे.